लायब्ररीमध्ये या ठिकाणी आमच्या या वैभव Vias Academyचे संस्थापक अध्यक्ष म्हटले तरी काय चालतील असे आमचे Vaibhav_sir, Vaibhav शामराव शेळोलकर यांचं आपल्या काहीच दिवसापूर्वी या ठिकाणी आरोग्य पर्यवेक्षक तथा विस्तार अधिकारी आरोग्य विभाग भुदरगड तालुका जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी नियुक्ती मिळालेली आहे आणि या नियुक्तीबद्दल आम्ही आज त्यांचा यथोचित पद्धतीने सत्कार आमच्या लायब्ररी आणि अभ्यासिकेमार्फत या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी मी सरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलून आम्हाला मंत्रमुग्ध करावे.
सगळ्यांचे मनापासून आभार. मुळात आरोग्य पर्यवेक्षक ही कसे आहे, बऱ्याच जणांचा प्रश्न असा आहे की नेमकं काय पोस्टचं नाव काय, विस्तार अधिकारी आहे का पर्यवेक्षक आहे काय परिचर आहे म्हणजे शिपाई आहे, हेच काय कोणाला कळेना. मग त्यामुळं मी MSc B.Ed आहे, माझा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा झाला आहे आणि त्यामुळं मी त्याला एलिजिबल ठरलो. आणि मला वाटतं गेल्या वर्षी परीक्षा झाली आणि त्यामध्ये मी वेटिंगला 1 नंबरला होतो आणि वेटिंगमधनं माझं सिलेक्शन झालं. म्हणजे तसं होणारच होतं, 4 नंबरला माझं नाव होतं, पण हँडिकॅपला ती जागा गेल्यामुळं माझा तो चान्स हुकला सिलेक्शनच्या ह्याच्यामधनं आणि मग वेटिंगमध्ये मी 1 नंबरला राहिलो. <clears throat> मला वाटतं 2 जानेवारीला आम्हाला पुण्याला बोलवलं आणि 21 तारखेला आमच्या ऑर्डर इकडं आल्या DD ऑफिसला आणि DD ऑफिसनंतर 22ला मला तिथं हजर करून घेतलं DD office, DM ऑफिसला आणि मग 23ला मी इकडं हजर झालो. मुळात स्पर्धा परीक्षा देत असताना मित्रांनो आपण लक्षात घेतलं पाहिजे की तयारी ही काय आता तुम्ही अभ्यास करताय ही तयारी तर आहेच, त्याला म्हणजे मी म्हणतोय एक 80% तयारी, पण तुमची तयारी ज्या ज्या दिवशी आपण फॉर्म भरतोय मग तो कुठल्याही परीक्षेचा असू दे, पोलीस भरती असू दे, गट ड असू दे किंवा कुठलीही असू दे, मग ती UPSCची असू दे, तिथं ज्यावेळेस आपण फॉर्म भरतोय तेव्हाच ती तुमची स्पर्धा चालू होते. म्हणजे जर समजा मी म्हणतोय की मी आता आमच्या त्या ह्याच्यामध्ये मला अनुभव आला, ह्याच्यापूर्वी मी LSOला एकदा <coughs> DVमधनं बाहेर पडलो आणि त्यामुळेच कदाचित मी ठरवलं होतं की ज्यावेळेस मी हजर होईल त्या दिवशीच मी सांगणार आहे हे सगळं. आणि मग काय झालं की त्या दिवशी मला असा अनुभव आला की आम्ही 13 जणांना बोलवलं होतं DVला, 13मधले बऱ्याच जणांनी डिजिटल पण लावले होते, त्यांच्या स्टँडवर डिजिटल लावले होते. आता त्यातले 5 डिस्क्वालिफाय झाले, ते तिथं एवढ्या मोठ्यानं रडायला लागले की आमचे डिजिटल लावल्यात, आमच्याकडे पैसे घ्या, हे करा, अशी ओपन ऑफर द्यायला लागले ते, पण त्यांनी काय ऐकलं नाही. म्हणजेच काय आपण लक्षात घेतलं पाहिजे, फॉर्म भरताना थोडी जरी चूक झाली मित्र तरी तिथं तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकता. म्हणजे अगदी हातातोंडाला आलेला घास तुमचा तिथला घेतला जाऊ शकतोय. आपण लक्षात घेतलं पाहिजे स्पर्धा परीक्षा म्हणजे फक्त अभ्यास नाही, अभ्यासासोबत ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे फॉर्म भरताना तुमचे मार्क तुम्हाला माहीत आहे, तुमचं स्पेलिंग काय तुम्हाला माहीत आहे, तुमची जात माहीत आहे, तुमचं उत्पन्न माहीत आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या तुम्हाला माहीत आहेत, ज्या अपेक्षित आहे की तुम्ही ते फॉर्म भरल्यानंतर आपण स्वतः चेक करून बघणं. आपण काय करतोय की नेट कॅफेवाल्याला डॉक्युमेंट पाठवायची आणि परस्पर तो फॉर्म भरतोय, त्याला पैसे पाठवायचं, त्याला 50ला 100 घे बाबा एवढं म्हटलं तर आपलं तिथं काम थांबत नाही. आपण स्वतः जाऊन तिथं 2-3 वेळा फॉर्म चेक केला पाहिजे, एकदा किमान एकदा तरी चेक केला पाहिजे आणि मग ह्या सगळ्या प्रोसिजरला सुरुवात होते. मी 2015ला ह्या क्षेत्रामध्ये सुरुवात केली, आता बघितला 2025 आली, 10 वर्ष झाली याला. मधली 2 वर्ष जर सोडून दिली तरी मी म्हणतोय 8 वर्ष मला ह्यामध्ये गेलेच. मग जर समजा मी म्हणतोय की माझा एक प्लॅन असा होता की MSc झाल्यानंतर मुळात तुमच्यासारखे विद्यार्थी बरेच असे आहेत की ज्यांनी 12वी नंतर डिसिजन घेतलेला आहे हा की आपण स्पर्धा परीक्षेमध्ये उतरायचं. खूप चांगला डिसिजन आहे. म्हणजे फर्स्ट सेकंड थर्ड इयरमध्ये अभ्यास करायचा, चौथ्या वर्षाला म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्या झाल्या तुम्हाला अंदाज आलेला असतो. माझी अशी परिस्थिती झाली, MSc complete झाल्यानंतर मी डिसिजन घेतला. मग आता एक तर माझं असं होतं PhD तरी करायची, सेटनेटचा अभ्यास करायचा आणि मग इकडं. मग आमच्या वेळेस तिथं त्यावेळेस काय झालेलं होतं, मी BSc ला असताना विश्वास नांगरे पाटलांचं भाषण आलं होतं, पण ते 26-27 मिनिटाचं ऑडिओचं भाषण, आमचा म्हणजे टेक्स्ट मेसेजचा तो हे होता कालावधी. आणि मग ते ऑडिओचं भाषण सारखं सारखं ऐकून मला ते वाटायला लागलं की बाबा आपण इकडं जायला पाहिजे, मग कुठली ती वर्दी आपल्या अंगावर पाहिजे. मग म्हटलं आपण असा डिसिजन घेऊया. युनिव्हर्सिटीतलं वातावरण बघितलेलं होतं, मला माझ्यासोबत तिथं विवेक काळे म्हणून ते आता उपजिल्हाधिकारी आहेत, त्याच्यासोबतच आणखीन तिथं DYSP असतील, तहसीलदार मी तिथं पाहिले, म्हणजे सिलेक्शन झालेली मुलं पाहिली. आणि मग आता असं वाटायला लागलं की बाबा आता ही जर सिलेक्ट होऊ शकतं तर आपण पण होऊ शकतोय. आणि एक माझ्या मनामध्ये गर्व म्हणा किंवा युगो म्हणा, ही तर BA झालेली आहेत, B.Ed झालेली आहे, MA झाले यांचं, आणि मी तर MSc आहे. आणि MSc झाल्यानंतर मी हार्डली 1 वर्ष म्हणजे जास्त होईल मला, एका वर्षात मी पोस्ट घेऊन बाहेर पडेल. एका वर्षाचं 8 वर्ष कधी झालं कळालं नाही. म्हणजेच काय, आपल्याकडं संयम पाहिजे, संयम असेल तरच ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. माझ्या बाबतीत असं झालं, लग्नाचा डिसिजन घरच्यांनी घेतला. आता असं मिसेस IT मध्ये तिनं पुण्यात जॉब केला, तिची इच्छा आपण तिकडे जाऊन राहायचं, अशी परिस्थिती. त्या परिस्थितीमध्ये मी असा डिसिजन घेतलेला होता की मला अकॅडमी सुरू करायची, कारण मी जी ह्याच्या पाठीमागे 4-5 वर्ष घालवलेली आहेत त्यातनं मी बाहेर पडता कामा नये. हा माझा आतला प्लॅन होता. म्हणजे किती जरी मी ठरवलं असलं की प्लॅन बी मध्ये मी कंपनी जाईन, मला तिथं पण पगार चांगला आहे, म्हणजे मित्र चांगले MNC मध्ये आहेत, पण तो प्लॅन बी माझ्या डोक्यात फक्त ठेवलेलाच होता. प्लॅन बी हाच होता की असं अशा पद्धतीने गेलं पाहिजे की माझं त्या अभ्यासाचा मला इकडे कुठेतरी वापर झाला पाहिजे आणि मग मी कुठेतरी त्या प्रोसेसमध्ये जाऊन मला सरकारी नोकरीच मिळाली पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन केलं आणि त्याचं कुठेतरी फळ आत्ता मला मिळालेलं दिसून येतं. मित्र, तुम्ही काही घाबरू नका, तुम्ही तुमच्यातला प्रत्येक जण आहे, प्रत्येकाला गव्हर्नमेंट जॉब मिळू शकतोय. फक्त तुमच्यामध्ये इथं थांबण्याची आणि प्रामाणिकपणे तयारी करण्याची गरज आहे. तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मी हे करत नव्हतो, म्हणजे अभ्यास करत नव्हतो, पोस्ट नव्हती माझ्याकडं, पोस्ट नसताना सुद्धा मला नावं ठेवायची, तर हा हा काय क्लास घेणार आहे, ह्यानं कुठली पोस्ट काढली, ह्यानं काय अचीव केलंय, लक्षात आहे काय? पण आपण आपल्या तुमच्या जर क्वालिटी ही तुम्हाला माहीत असेल की नाही, तुम्ही काहीही करू शकता, लक्षात घ्या. गारगोटीसारख्या ठिकाणी UPSCचे क्लास घेणं एवढं सोपी गोष्ट नव्हती. हजारो जणांनी मला नावं ठेवली असतील, माझ्या माघारी तरी किती जणांनी ठेवली मला माहीत नाही, पण मला त्यांच्यातनं ऐकाय मिळालेली मला हजारो जण असतील. मग त्यातनं मी असं ठरवलं की ठीक आहे, कोण काय बोलतंय ना बोलू दे, हाती चले आपली चाल, अशा पद्धतीने आपण चालायचं. त्यातनं कमीत कमी 15 विद्यार्थी कायमस्वरूपी टिकवून ठेवून MPSC आणि UPSCचे कमीत कमी एक 4 ते 5 विद्यार्थी ठेवून आपण आजपर्यंत बॅच सुरू ठेवली. म्हणजे गारगोटीत मला वाटत नाही अशा एकसारखी सातत्यानं बॅच कुठेही सुरू राहिली असेल. आणि त्याचा कुठेतरी फायदा मी फक्त माझ्यासाठी माझा स्वार्थ म्हणून केला नाही, तर विद्यार्थ्यांना आपण प्रत्यक्षात जर विचारलं तर प्रत्येक विद्यार्थी आमच्याकडनं सॅटिस्फाईड होऊन जातोय की बाबा सर तुम्ही आलात, आम्हाला शिकवलं आणि ज्या ज्या काही गोष्टी आम्हाला जरी क्लासमध्ये समजलं नाही तर नंतर आम्ही विचारल्यानंतर देखील तुम्ही आमच्या शंकांचं निरसन करताय. ह्या सगळ्या गोष्टी मी करत गेलो आणि त्यातनं कुठंतरी हळूहळू मला समजायला लागलं की आपण आता काय केलं पाहिजे की माझ्याकडे आता पोस्ट पाहिजे, असं वाटायचं सारखं सारखं पोस्ट पाहिजे पाहिजे. आणि ह्या वर्षी म्हणजे 31 डिसेंबरला बघा काय 2024 पण माझ्यासाठी तेवढंच चांगलं राहिलं आणि 25 पण. 31 डिसेंबर 2024ला मला कॉल आला पुण्याचा, पुणे ऑफिसचा, की असा असा तुमचा DV आहे आणि तुम्हाला 2 तारखेला पुण्याला यायचं आहे. मग तिथं 31 24ला माझा शेवट गोड केलाच आणि 25ला तर मला बॉम्बच फुटले <laughs> सगळे. मग 22ला पुन्हा <coughs> 20 तारखेला पुन्हा एक कॉल आला, त्याच्यामध्ये मला आरोग्य निरीक्षक म्हणून माझं सिलेक्शन झालं. ते पण 21 तारखेला मला बोलवलं. मी 21 तारखेला ही पोस्ट घेतल्यानंतर लगेच तिथल्या इथं लिहून पण दिलं की म्हटलं खालचा एखादा विद्यार्थी असेल, खालचा एखादा उमेदवार असेल तर तो पटकन येऊ दे, त्याचं सिलेक्शन होऊ दे. मी तिथंच लिहून दिलं तो की मी ह्या ठिकाणी हजर होत नाही अशा पद्धतीने. आणि लागली 2-3 दिवसांमागं पण पुन्हा मी TETची पण एक्झाम पास झालो, एक TET पात्र झालो, दोन्ही पेपरला पात्र झालो. म्हणजे अशा पद्धतीने चौफेर मला वाटतंय असं म्हणजे काय माहीत आहे की TETच्या बाबतीमध्ये पण मी बॅच घ्यायला लागलो तर बाकीचे सगळे म्हणाले तुम्ही TET पात्र नाही आणि तुम्ही बॅच कशी काय घेऊ शकता. मी त्या TETचा एक पुस्तक म्हणजे त्या बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र असेल, फक्त मला माहित होतं की स्पर्धा परीक्षेचा बेस माझ्याकडे आहे आणि त्या जोरावर मी परीक्षा पात्र करू शकतोय. त्या जोरावर मी पात्र एक्झाम आम्ही बॅच सुरू केली. मला वाटतं 5-6 मुलं आमची पात्र झाली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सेटनेटचा जसा निकाल लागतोय तसा मित्रांनो TET परीक्षेचा निकाल लागतोय, तिथे देखील आम्ही अचीव्ह करून दाखवला. असं कुठलीच गोष्ट राहिली नाही. आणि राहता राहिली ही अभ्यासिका, इथं तुम्हाला माहीत असेल सगळ्या सोयीसुविधा 400-450 रुपयेमध्ये 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मला वाटते 300 रुपये एवढी कमी किमतीतली लायब्ररी मला वाटते कुठे नसेल आणि ती ह्या आपल्या भागामध्ये तरी. आणि त्यासोबतच तुम्हाला सगळ्या सोयीसुविधा आपण देतोय. कोण काय बोललं हक्कानं मला येऊन मला वाटते पाठीमागं शिव्या पण देत असतील, शिव्या पण घालत असतील, पण त्यासोबतच हक्काने येऊन सांगतात की सर हे नाही असं झालंय बघा, हे आम्हाला असं पाहिजे बघा. म्हणजेच काय, तुम्ही असं मला कधी जाणवलं नाही की मी तुमचा शिक्षक आहे किंवा मी इथला कोणतरी वरिष्ठ आहे आणि मी इथला मालक आहे. इथं प्रत्येकजण ही माझी लायब्ररी आहे, म्हणजे असं वाटतं ना की हे माझंच आहे, हे दुसऱ्या कोणाचं नाही, असं इथं वातावरण ठेवलं गेलं. याला सगळेच म्हणजे इथले जेवढे काय आहेत ते सगळेच तुम्ही कारणीभूत आहात. मग रोहितदा असेल, इकडं सूरज असेल, विजय असेल, आमचा भोला असेल, विनायक असतील, आणखीन ती बाकीची हर्षा असेल, सिद्धेश्वर <laughs> वर्धे असेल, काय म्हणजे ही सगळी मंडळी, विनायक सावके असतील, ही सगळी मंडळी ह्याला कारणीभूत आहेत. राजदीप सर आहेत आमचे. त्या सगळ्यांनी प्रत्येकानं काय केलं की प्रत्येकाने ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला. प्रदीप आपला आहे, आमचा ह्याचा कोच आहे तो, त्यासोबतच पाठीमागचे सिलेक्शन झालेले राजेश सनगर असेल, अशी सगळीच मुलं म्हणजे सगळे दर्शन कांबळे असेल, अशा सगळ्यांनीच काय केलं की प्रत्येकानं आपापला त्या ठिकाणी रोल निभावला आणि त्यातून कुठेतरी आपण ही इथपर्यंत पोहोचलो. आज रोजी मी कुठेही अभ्यासिकेची मला वाटतं हार्डली कधीतरी एकदाच जाहिरात लावतोय. पहिल्यांदा मला लागायचं की जास्त जाहिरात लावायच्या आणि मग त्यानंतर मुलांच्या इन्क्वायरी यायच्या आणि मग आमच्याकडे ॲडमिशन व्हायचे. आता मी जाहिरातच लावत नाही, कारण का ऑलरेडी आमच्याकडे जेवढी कपॅसिटी आहे कपॅसिटीपेक्षा कमीत कमी 10 ते 12 ॲडमिशन जास्तच आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आपलं <coughs> एवढं चांगलं आहे. याचं कारण काय माहीत आहे की आम्ही हे सगळं इथं मेंटेन ठेवले म्हणूनच तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवून आहात. आणि हे पण लक्षात घ्या, तुम्ही ज्या अर्थी इथं विश्वासाने येता, हे एक मंदिर आहे मित्र, आणि ज्या अर्थी आपण इथं ह्या मंदिराला नाव कधी असं करू नका. तुम्हाला एखादी गोष्ट पटली नाही ना, तुम्ही बिंदास सोडून जाऊ शकता. मी कुणाला तसं म्हणत पण नाही. इथं अनेक असे जण आहेत की ते हजारदा म्हणजे म्हणजे मला वाटते 4-5 वेळा ह्या लायब्ररीतनं त्या लायब्ररीत, त्या लायब्ररीतनं त्या लायब्ररीत, पुन्हा इथं, पण मी कधी कुणाला दुखावलं नाही. तुम्हाला वाटते ना सोडून जावं, जा बिंदास जा, पण त्या पण लायब्ररीला नावं ठेवू नका आणि ह्या पण लायब्ररीला नावं ठेवू नका, कारण ते तुमचं एक मंदिर आहे. तिथं तुम्ही काय केलेलं आहे, तुमची साधना केलेली आहे, आणि ती साधना शेवटी फळाला केव्हा येते, जेव्हा तुम्ही तिथं ज्या जागेला हे करता तेव्हाच ती साधना तुम्हाला फळाला येणार आहे. त्यामुळं ही अभ्यासिका असेल आणि ह्या सगळ्या गोष्टी हे सगळं हँडल करत असताना म्हणजे तारेवर जी माझी तरी कसरत झाली होती, 21 22 तारखेपासून जसं मी हजर झालो तसं मी एक मानसिकदृष्ट्या एकदम म्हणजे एकदम स्टेबल झालो. म्हणजे पाठीमागे वळून पाहिलं तर असं वाटतं की अरे किती ते हे दिवस होते. पण मित्रांनो, तुम्हाला पण हे दिवस उपभोगायचे, तुम्हाला पण तो आनंद घ्यायचा आहे, तुम्हाला पण मी काय करतो चांगल्या शुभेच्छा देतो आणि तुम्ही पण लवकरात लवकर सेवेत या अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
ठीक आहे, सरांचं नाव वैभव आहे आणि त्यांनी आजच्या काळामध्ये त्यांनी वैभव प्राप्त केलं असं म्हणलं तर फारसं वावगं ठरणार नाही. परत एकदा सरांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.